तुम्हाला जर झिरो ते पाच वर्षाच्या बाळाचं आधार कार्ड हे काढायचं असेल तर ते कसं काढायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला पहिल्यांदाच म्हणजेच बाळाचं नवीन आधार कार्ड काढायचं असेल आणि बाळाचं वय झिरो ते पाच असेल तर ते कसं काढायचं व तसेच त्यासाठी कोणकोणती कागदपत्रेही लागणार आहेत, तुम्हाला कुठे आधार कार्ड काढायचं व तुम्हाला कोणती सगळ्यात सोपी पद्धत आहे आधार कार्ड काढण्याची ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा किंवा तसेच Instagramला देखील तुम्ही फॉलो हे करू शकता. तर आता झिरो ते पाच वर्षाच्या बाळाचं आधार कार्ड काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आपण ते अगोदर बघूया. तर कागदपत्रांमध्ये बघा, सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला बाळाचा जन्म प्रमाणपत्र हे लागणार आहे, म्हणजेच बाळाचं बर्थ सर्टिफिकेट हे तुम्हाला लागणार आहे व बाळाचं बर्थ सर्टिफिकेट झाल्यानंतर तुम्हाला पालकांचे आधार कार्ड हे लागणार आहे. हे दोनच डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे बाळाचं आधार कार्ड काढण्यासाठी, पालकांचे आधार कार्ड आणि बाळाचे बर्थ सर्टिफिकेट. आता त्यानंतर आधार कार्ड कसे काढायचे. आता आधार कार्ड काढण्यासाठी बरेच व्हिडिओ आहेत बघा, ज्यामध्ये तुम्हाला दाखवेल की तुम्ही अपॉइंटमेंट बुक करा आणि अपॉइंटमेंट बुक केल्यानंतर तो पूर्ण फॉर्म भरा आणि नंतर तुम्ही त्या सेंटरवरती जाऊन अपॉइंटमेंट घेऊन बाळाचं आधार कार्ड हे काढू शकता. पण बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही डायरेक्ट आधार कार्ड सेंटरवरती जाऊन बाळाचे आधार कार्ड हे काढू शकता, कारण तुम्ही फॉर्म भरल्यानंतर देखील तुम्हाला तिथे जाणंच आहे आणि नाही भरला तरी तिथे जाणंच आहे, त्यामुळे तुम्ही विदाऊट फॉर्म भरता देखील तिथे जाऊ शकता. जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही घरून देखील अपॉइंटमेंट घेऊ शकता, पण जर तुम्हाला अपॉइंटमेंट घेऊन जायचं असेल तर, नाहीतर तुम्ही डायरेक्ट गेले तरी देखील चालेल. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही इथे अपॉइंटमेंट बुक ही करू शकता. पण अपॉइंटमेंट बुक केल्यानंतर देखील तुम्हाला तिथे जाणंच आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊनही आधार कार्ड हे काढू शकता. तुम्हाला बाळ सोबत न्यावं लागेल आधार कार्ड सेंटरवरती आणि तिथे तुम्हाला तुमचं बाळाचं आधार कार्ड काढून दिलं जाईल, म्हणजेच तुम्हाला एनरोलमेंट रिसिप्ट ही मिळेल. थोड्या दिवसात तुमचं आधार कार्ड हे पोस्टाने येऊन जाईल किंवा तुम्ही ऑनलाईन देखील डाउनलोड हे करू शकता. तर तुम्ही इथे जर अपॉइंटमेंट बुक करायची असेल तर इथे अपॉइंटमेंट सिटी म्हणजेच लोकेशन सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर एच ओ एफ कॅटेगरीमधून तुम्ही अपॉइंटमेंट बुक ही करू शकता आणि त्या टायमाला तिथे सेंटरवरती जाऊ शकता. आता तुम्हाला या दोन्हीपैकी कोणती प्रोसेस सोपी जाते, जर तुम्ही आधार कार्ड काढला असेल किंवा काढणार असाल तर तुम्ही सेंटरवरती जाऊन देखील डायरेक्ट करू शकता किंवा अपॉइंटमेंट बुकने देखील करू शकता. तर तुम्हाला जी सोपी वाटेल ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला किती चार्जेस लागले ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.